आणि मला वाटतं जास्त वेळ न दवडता मी आदरणीय सुजात दादांना विनंती करेल की आपण उपस्थित जनसमुदायाला मार्गदर्शन करावं.
वंचित बहुजन आघाडीचा. मित्रांनो, आपणास विनंती आहे की आपण जास्त वेळ वाया घालू नका, सर्वजण बसून घ्या. या ठिकाणी आदरणीय सुजातदादा आंबेडकर आपल्याला संबोधित करणार करणार आहेत. आपणास विनंती आहे.
मंडळींना आणि या चळवळीतल्या तमाम साथीदारांना माझा जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय लहूजी, जय मल्हार, जय सेवालाल, अस्सलाम अलैकुम रहमतुल्लाही बरकातहू. मित्रांनो, आपण सर्व नेहमी म्हणत आलेलो आहोत की नांदेड भोकर हा चळवळीचा नेहमी एक बालेकिल्ला आहे आणि आज आपण जो जनसमूहाने इथे उपस्थित होत, ज्या गर्दीने इथे उपस्थित होत, इकडच्या प्रस्थापितांना परत एकदा दाखवून दिलंय की आंबेडकरवादी चळवळीचा बालेकिल्ला नांदेड भोकर होतं आणि ह्या सुदे सुद्धाही राहील. पण आपल्या सर्वांना आपल्या सर्वांना मी एक गोष्ट सांगू इच्छितो की दोन ते तीन आठवड्यापूर्वी आपल्या सर्वांना एक बातमी कळली होती की बाळासाहेब आंबेडकर यांच्या छातीमध्ये दुखायला लागले आणि त्याच्यामुळे बाळासाहेब आंबेडकर जास्त प्रवास नाही करू शकणार आणि प्रचाराला उतरू नाही शकणार. पण ह्या परिस्थितीमध्ये मला आपल्या सर्वांना एवढीच विनंती करायची आहे की या पुढच्या प्रचारामध्ये जरी बाळासाहेब आंबेडकर आपल्या भोकरमध्ये प्रचारासाठी नाही येऊ शकले तरी आपण स्वतः इकडचा प्रत्येक कार्यकर्ता, इकडचा प्रत्येक पदाधिकारी हा स्वतः बाळासाहेब आंबेडकर आहे या भूमिकेत येऊन आपण सर्वांनी कामाला, प्रचाराला ताकदीने लागावं. इकडच्या प्रस्थापितांना वाटतं की बाळासाहेब आंबेडकरांची तब्येत बिघडली आहे तर त्यांचा रस्ता सोपा झालाय, त्यांचा रस्ता मोकळा झालाय. पण इकडे आपल्याला ह्या प्रस्थापितांना परत एकदा दाखवून द्यायचंय की जरी बाळासाहेब आंबेडकर आजारी असले, ती लढाई संपून ती लढाई जिंकण्यासाठी ताकद सुद्धा आहे. आणि मी जास्त वेळ न घेता डायरेक्ट आपल्या मतदारसंघावरती येतो. मला ताफे हे लोकांचे आणि तेलंगणावरनं गाड्या काँग्रेसचे झेंडे लावलेले दिसले. तिकडे एक दोन लोकांना मी थांबून विचारलं की दादा काय चालू काय, तेलंगणामध्ये जर इलेक्शन नाही, इलेक्शन महाराष्ट्रात चालू आहे, तेलंगणामध्ये कसली एवढी गर्दी करताय? ते म्हणतात नाही नाही दादा, राहुल गांधींची सभा आहे नांदेडमध्ये. मी म्हटलं ठीक आहे ना, नांदेडमध्ये आहे, तेलंगणाचे मतदार नांदेडमध्ये कुठे घुसवता तुम्ही?
नांदेडमधली पब्लिक राहुल गांधी बरोबर आहे. आताच आपण बघितलं, चार महिन्यापूर्वी लोकसभा झाली, काँग्रेस पार्टी जर जिंकली नांदेडची लोकसभा, मग आता तेलंगणावरनं आणायची गर्दी कशाला आणायला लागते तुम्हाला? तिकडे त्यांनी दोन तीन लोकांनी उत्तर नाही दिलं, पण त्यांच्यातला एक माणूस होता, त्यांनी मला साईडला घेतलं आणि तो म्हणाला, भाऊ तो विषय असा आहे की राहुल गांधी आणि तमाम काँग्रेसला अजूनही माहिती आहे की अशोक चव्हाण भाजपमधनं काँग्रेस पार्टी रिमोट कंट्रोलनी चालवतात आणि म्हणून राहुल गांधींचा स्वतःही काँग्रेसवरती विश्वास नाहीये आणि म्हणून त्यांनी तेलंगणावरनं मिनिस्टर, गर्दी, कार्यकर्ते सगळे इम्पोर्ट करून नांदेडची सभा गाजवून दाखवली. आता तुम्ही मला सांगा, आपल्या सर्वांना माहिती आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे की काँग्रेसची नांदेडची काँग्रेस चालवतो कोण? म्हणजे आता आपल्या सर्वांना हे सुद्धा माहिती आहे की त्यांच्याच कन्याच्या विरुद्ध दिलेला काँग्रेसचा उमेदवार हा मॅनेज उमेदवार आहे. इकडचे जे उमेदवार आहेत ते दोन आठवड्यापूर्वी म्हणतात की अशोक चव्हाण माझे दैवत आहेत, मग लगेच त्यांना भाजपचं तिकीट मिळतं आणि ते मिळतं तर ते कोणाच्या विरुद्ध मिळतं? अशोक चव्हाणांच्याच मुलीच्या विरुद्ध. आणि आपण हे समजून घ्या की जर आपल्याला इकडे प्रस्थापितांना हरवायचंय तर आपल्या सर्वांसमोर एकच पर्याय, तो म्हणजे वंचित बहुजन आघाडी. कारण इकडची काँग्रेस मॅनेज झालेली आहे. भोकर मधला काँग्रेसचा उमेदवार हा अशोक चव्हाणातल्या घरातला माणूस आहे आणि ह्या परिस्थितीमध्ये काँग्रेसला मत म्हणजे भाजपला मत. आणि मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की आपण या निवडणुकीमध्ये काँग्रेसला मतदान करून आपलं मत वाया नका घालू. जर आपल्याला भाजपला हरवायचं असेल तर आपल्याला परत एकदा दाखवायचं आहे की वंचित बहुजन आघाडी आणि इकडची आंबेडकरवादी चळवळ हीच एक ताकद आहे जे इकडच्या भाजपला हरवू शकते आणि पुरून उरू शकते. आणि दुसऱ्या बाजूला काँग्रेसची लोक आपल्या उमेदवाराबद्दल अपप्रचार करतात की आपला उमेदवार सेटल झालाय, मॅनेज झालाय. तुम्ही नुसतं तुमच्या आजूबाजूची गर्दी बघा आणि तुम्हाला कळेल की आपल्या उमेदवाराच्या आणि पक्षाच्या मागे किती लोक लाखोच्या संख्येने जोडलेली आहेत. आणि हेच म्हणत असताना ज्यांना राठोड साहेबांचा परिचय नाही त्यांना दोन सेकंदामध्ये करून देतो की राठोड साहेब बाळासाहेब आंबेडकरांचे भारिप बहुजन महासंघ असल्यापासून ते सहकारी आहेत. वंचितच्या स्थापनेच्या आधीपासून ते बाळासाहेबांच्या खांद्याला खांदा लावून उभे आहेत. आणि बंजारा समाज हा वंचित घटकांपैकी, वंचित बहुजन आघाडीच्या स्थापनेपैकी एक महत्वाचा घटक आहे. आणि आता इकडचे तमाम आंबेडकरवादी, बंजारा, ओबीसी, वंचित, बहुजन, मुसलमान हे सगळे येऊन आपल्या भोकर मतदारसंघामध्ये सत्ता पलट करून देण्याशिवाय राहणार नाही.
आणि जाताना नुसती एकच गोष्ट आपल्याला सारवून जातो की आपल्याला दिसत असेल की दोन हजार चोवीस मध्ये राहुल गांधी प्रत्येकडे जिकडे जातात तिकडे एक लाल कलरचं संविधान दाखवतात. दाखवतात की नाही? हो. ते का दाखवत असतील, कोणी विचार केलाय? ते ह्याच्यासाठी दाखवतात कारण त्यांना माहिती आहे की इकडच्या आंबेडकरवाद्यांना अंगावर घेता येत नाही, इकडच्या आंबेडकरवाद्यांशी पंगा घेता येत नाही. जेव्हा त्यांनी इकडच्या आंबेडकरवाद्यांना अंगावरती घ्यायचा प्रयत्न केलेला तेव्हा ह्याच काँग्रेसचा सुपडा साफ करून दोन हजार एकोणीस मध्ये आपण सर्वांनी दाखवला होता. आणि मग आता त्यांच्या समोर पर्याय नाहीये. आतमध्ये जाणवं असलं तरी नाईलाजाने इकडच्या आंबेडकरवाद्यांसमोर त्यांना संविधान दाखवत फिरायला लागतं. आणि ही ताकद आंबेडकरवाद्यांची आहे की त्यांनी नुसतं राहुल गांधीला नाही तर नरेंद्र मोदीला सुद्धा भारताच्या संविधानासमोर झुकायला लावलं. आणि हीच ताकद आपल्याला उभी करायची आहे, कारण आपल्याला माहिती आहे की यांनी ओबीसींचं राजकीय आरक्षण संपवलं, आता ते ओबीसींच्या शैक्षणिक आणि नोकरीच्या आरक्षणाच्या मागे लागलेत. आणि त्याच पद्धतीने इकडचं काँग्रेस आणि इकडचं भाजप सुप्रीम कोर्टाच्या मार्फत आपल्या सर्वांवरती क्रिमी लेअर आणि वर्गीकरणाचे कायदे आणून आपलं एस सी आणि एस टीचं आरक्षण संपवायला निघालेले. स्थापितांना हे दाखवून द्यायला लागणार आहे की जोपर्यंत इकडचा आंबेडकरवादी सैनिक जिवंत आहे, जोपर्यंत इकडची आंबेडकरवादी जनता जिवंत आहे आणि जोपर्यंत इकडची आंबेडकरवादी चळवळ ठामपणे उभी आहे तोपर्यंत कोणाचाही बाप संविधानाला आणि आरक्षणाला हात नाही लावू शकत. ही परिस्थिती आपल्या सर्वांसमोर मांडतो आणि आपल्याला सर्वांना एवढीच विनंती करतो की आपल्या सर्वांसमोर एका बाजूला राठोड साहेब आहेत जे भोकरमध्ये उभे आहेत आणि दुसऱ्या बाजूला अविनाश दादा भोसीकर आहेत जे नांदेड लोकसभेचे उमेदवार आहेत. मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करेन की गॅस सिलेंडर वरती बटन दाबून आपण या दोघांनाही विजयी करा आणि पुढची सभा चालू राहणार आहे. मला पुढच्या सभा आहेत म्हणून मी आपल्या सर्वांची परवानगी असेल तर रजा घेतो. मी आपल्या सर्वांना अजून एक विनंती करतो की आपण जिकडे आहात तिकडेच थांबा, बाकीचे मान्यवर ही सभा ठेवतील, कोणीही आपल्या जागचे हलू नये, ही आपल्या सर्वांना कळकळीची विनंती. जय भीम, जय संविधान.
सुजात भाऊ आंबेडकर.
बांधवांनो, आदरणीय सुजातदादा आंबेडकर साहेबांना लातूरला सभा असल्यामुळे ते त्या ठिकाणी त्यांना घाई असल्यामुळे त्यांना जावं लागलेलं आहे. आपल्या सर्वांना माहित आहे की या नांदेड जिल्ह्यामध्ये नांदेडची पोटनिवडणूक लोकसभा आणि विधानसभा घोषणा देतोय. जरा सगळ्या कांटाळ्या बसतील अशा घोषणा द्या. तिकडे जाऊ जाणाऱ्यांनी जरा पाठ फिरवा. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो, श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो. मी वीस नोव्हेंबर म्हणेल, तुम्ही काय म्हणणार? हिंद, जय संविधान, जय ओबीसी, जय भीम.
आहे असं मला चांगलं वाटायला लागलंय. बंधू, वीस नोव्हेंबरला मला नव्हे तर बाळासाहेबांचे हात बळकट करण्याकरिता गॅस सिलेंडर ह्या निशाणीवर आपण प्रचंड मताने मला निवडून द्यावं ही विनंती करतो. मला माहित आहे मित्रांनो, आपण बारा वाजेपासून इथं थांबलेला आहात. सर्व आया भायांना भूक लागलेली आहे, बाजार थांबलेला आहे. मी जास्त वेळ न घेता मी आपली रजा घेतो, थांबतो. जय भीम.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा बाळा.